सनातन धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या तिथी ही विशेष मानली जाते, जी पंचांगानुसार भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अमावस्याला फार महत्त्व आहे असे म्हणतात. अमावस्या सोमवारी येणार असल्यामुळे somavati amavshya म्हणून ओळखली जाते. अमावस्या तिथीला स्नान, दान, व्रत करण्यास उत्तम मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पितरांना अमावस्या तिथीचे देवता मानले जाते. त्यामुळे या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करणे लाभदायक ठरते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषही दूर होतो. यंदा भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर रोजी येत असल्याने ती somavati amavshya म्हणून ओळखली जात आहे. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्यास पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि संकटे दूर होतात. भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथीला पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारावर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असे मानले जाते की असे केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्याचे दुष्परिणामही कमी होऊ लागतात. अमावस्येला मातीच्या दिव्यातच दिवा लावावा. मुख्य दरवाजावर ठेवा. याशिवाय पितरांसाठी केवळ लांब वात असलेला दिवा लावणे शुभ असते. त्यामुळे कापसाच्या लांब वातीने दिवा लावणे शुभ मानले जाते आणि प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवावे. तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि हा दिवा काळ्या तिळावर ठेवा. ते रिकाम्या जमिनीवर ठेवू नये, ते चांगले मानले जात नाही.